बघ ये, बोल काहीतरी आता. नाव घे नाव. आज मग नाव नको घ्यायला.
सपारी घरामडीला बेंबी
नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे रुपेश काकाची हळद, म्हणून आजचा ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर बघूया आजचा ब्लॉग कसा होतो. खूप दिवसांनी ब्लॉग चालू केला आहे, तर आजचा ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. जेवढा होईल तेवढा मला हल्दीचा ब्लॉग दाखवतो, तर पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत बघा. आणि कोणी चॅनल नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. उशीर झाले, आता चालू गावातच तिथे, तर ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा. टँगा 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 टँगा.
नको ना, लाजतो ना तो.
कर ना तू, कर कर टँगा टँगा. बघ तू कर आता, लास्ट काही.
असं कर.
जे ना असून दे.
नक्की नक्की नक्की.
तू वरून टँगा टँगा.
काय? टँगे ना.
मग काय येतं?
तुला असतं.
तू कर तू.
केलं ना किती?
एकदा एकदा.
टँगे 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 टँगे. लय जेवायला या.
दाखव आमचं वाटण घातलं ना तुम्ही.
म्हणून ते. तेव्हा तेव्हा हे वाटत नाही, लय जेवायला या.
पकडलं. वास येतो बा भारी. जेवतो आता लगेच.
मिरची आहे बघ, मिरच्या. मिरच्या पण जाम बनवल्या या जेवायला.
तू नाही घातलं का?
हट म्हणजे.
मग काय दाखवतं? चल हट. कुठं? तिथं बसायला माझा काय काम? तिथं पोरींचं काम का माझा?
अरे एक फोडलं पाहिजे का? गवला लागतो ना.
अशी बोल काहीतरी, तुझी वाट बघता बोलाटी. आई फुक मारत आवाज नाही. ये माईक चालू कर ना रे. ए फुका मारून दिवस झाले. हा केलं बा चालू. बघ ये, बोल काहीतरी आता. नाव घे नाव. आज मग नाव नको घ्यायला. बोल ना पटकन काहीतरी, तुझी वाट बघतो.
जा रे तिथं बस. हे पोरांना कशी बाई सोडून कशाला देता रे? ए हे बाला बंद झाला हो परत.
निकल पाण्याचा, निकल पाण्याचा सर्व भरिले, निकल पाण्याचा सर्व भरिले, निकल पाण्याचा आत्मनी कंबरा घालून देती, आत्मनी कंबरा घालून देती, आत्मनी कंबरा.
सांग पाणी पिऊ का नको? नको पिऊ. तुम्ही नाही सांगलं तरी पिन मी.
वाळू घालीला काना,
वालुव घातीला कानार गाऊल दादा, वालुव घातीला कानार गाऊल दादा.
वाळू घातीला कानार गौरी दादा, वाळू घातीला कानार गौरी दादा.
त्यांनी गोरा सिनगरीला
बोलाय बोल ना ना, उभी राह इथं. इथं उभी राह ना फक्त.
त्यांनी गोरा
अरे इथं उभी राह ना.
गाऊल दादा.
त्यांनी काळा सिंगारीला गौरी दादा, त्यांनी गोरा सिंगारीला गौरी दादा.
याला कल्याणी शारदा गाऊल दादा, याला कल्याणी शारदा गाऊल दादा.
बाहेर बाहेर बाहेर.
जल कल्याणी शारदा गौरी दादा, जल कल्याणी शारदा गौरी दादा.
याला कल्याणी शारदा गाऊल दादा, याला कल्याणी शारदा गाऊल दादा.
जल कल्याणी शारदा गौरी दादा, जल कल्याणी शारदा गौरी दादा.
याला गोरिया गाऊल दादा, याला गोरिया गाऊल दादा.
जल गोरियाच्या आल्या गौरी दादा, जल गोरियाच्या आल्या गौरी दादा.
नारगोंड साठे गाऊल दादा, नारगोंड साठे गाऊल दादा.
नारगोंड साठविला गौरी दादा,
कोणाचं हालत ना लग्न असल्यावर आमची हीच कामं. याला आण, त्याला आण, याच कर, त्याच कर. पोरांच्या लाईफ मध्ये याच असते. पोरी करता मजा, पोरा इकडे याला आण, हे ताईला आण, आत्याला आण, मावशीला आण. आता मी चालले ताईला आणायला. हे बघा, रिक्षा घेऊन चालले डायरेक्ट. आपला नाद लय बेकार, एकदम हटके नाद आहे आपला. आता रिक्षा घेऊन चालले, मस्त आणला ताईला. ताईला आणता पटापट. कशी रिक्षा बघा कशी भूम भूम असते, टार्झन हीच आहे. आमची अशी काम यांना आणायचा सोराचा, याचा हे दोन बारीक बारीक पिला उन्हान घेऊन फिरतानी बरं वाटतंय बघ. दोन माकरा घेतल्या ना आता निघल्या घरी.
काय चमची मागली तू?
रिक्षा घेऊन.
माणिक जन्मला नागाकुशी, माणिक जन्मला आज माणसाच, माणिक जन्मला माले तुमच्या कुशी, माणिक जन्मला माने तुमच्या चित मोरील पस पेटील उंगव तू बाजूला पस पेटील मावल तू बाजू. नारायण देवानी कालीनाथ नारायण देवानी आणि वाप भुजी जांभू माल्यानी आल वाप भुजी जांभू माल्या जांभू माल्यानी.
गेला गोरा गेला आता जाम. बाबा, आज सगळं गोरं होतील. सगळं गोरं केलं बदून आता.
देऊ राखता पदरी रामाची राखता 33 कोटी देऊ राखता.
या म्हणजे काय चालले काय तुमचं नक्की?
सापाली गडामडीला बेंबिका धमकदीला
मस्त दुपारचं काम झालेलं, आता मस्त तोंड होता. मग डायरेक्ट आपण आता रात्री भेटू. तर ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा. डायरेक्ट आपण आता रात्री भेटू. तर रात्रीची सोय लावले, कांदा कापीत थोडं काकानी बाबाई तो मोठा.
तुम्ही फोटो करायला आले का आमचं?
यस, फोटो काढतो तुझा कांदे कापताना. समजायला नको कांदे कापितो.
हा.
उंबराला मुली जाऊ ताशिया श्याम्याला उंबराला मुली जाऊ ताशिया श्याम्याला
चालू ठेवून दे.
चालू मात्या
हे काढते ते बघून घे जरा.
भैरवाच्या
बाबा ना.
उभा कर, उभा कर.
आता आवाज जातो तुझा यार.
आका कर तिथं आतमध्ये.
बाबाने फुल राडा केले. नाही बाबा, नाही, नको.